तर सलीम कुत्तासोबतची पार्टी भाजप पदाधिकारी व्यंकटेश मोरेंनी आयोजित केल्याचा आरोप संजय राऊतांनी केलाय. राऊतांनी यावेळी व्यंकटेश मोरेंचा उपमुख्यमंत्री फडणवीसांसोबतचा फोटोही दाखवला. व्यंकटेश मोरे यांच्या आमंत्रणावरून बडगुजर पार्टीला गेले होते असा दावा राऊतांनी केलाय. तर भाजपच्या नितेश राणेंनी यावरूनच पलटवार केलाय. राऊतांचेही एका डॉक्टर महिलेसोबतचे फोटो दाखवायचे का असा सवाल राणेंनी केलाय.
हे पहा, आणि आजही तो भाजपचा पदाधिकारी आहे, आजही तो नाशिकमध्ये भाजपचा पदाधिकारीच आहे. आता भाजपच्या पदाधिकाऱ्यानं नाशिकमधल्या आपल्या राजकीय इतर पक्षाच्या सर्व पक्षीय सहकाऱ्यांसाठी एखादं जेवण आयोजित केलं असेल तर आपली परंपरा आहे तिथे जाणं, बसणं, चर्चा करणं, ठीक आहे. त्याच्यामुळे जी काय भाजपमधले जे काय सलीम कुत्ताचे सहकारी जे काय प्रश्न विचारतायत त्यांनी आधी आपल्याकडे पाहावं, एक बोट स्वतःकडे आहे ते पाहावं.
ती पार्टी भाजपच्याच पदाधिकाऱ्यांनी बोलवलं, हे फोटोग्राफ दाखवून होणार नाही. मग तुझेही फोटोग्राफ एका डॉक्टर महिलेवर आम्ही दाखवायचे का? आणि मग तुझे आणि तिचे काय संबंध आहेत ह्याबद्दल वेगळी माहिती द्यायला प्रयत्न करायचं का? म्हणून फोटोग्राफ दाखवण्याच्या अगोदर बडगुजरच्या मागचा गॉडफादर कोण हे तू आजच्या पत्रकार परिषदेमध्ये दाखवून दिलेलं आहेस.